राज्य विधानसभेची निवडणूक काही काळासाठी पुढे गेली असताना महाराष्ट्राच्या राजकारणात संक्रमण सुरू आहे. विविध पक्षांमधले छोटे मोठे नेते संधी दिसेल तिथे पक्षांतर करतायत. सगळीकडे इन्कमिंग आणि आउटगोईंगच्या फेऱ्या सुरू आहेत. लोकसभा निवडणुकीत पक्की भूमिका घेऊन लढलेल्या महाविकास आघाडी आणि mahayuti यांच्या एकीची बेकी होताना दिसते. एकीकडे uddhav thackeray यांच्या शिवसेनेला आतापर्यंत चुचकारत असलेल्या काँग्रेस आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने वाटण्याच्या अक्षदा लावल्या आहेत. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आधीच जाहीर करावा, म्हणजे एका अर्थी मलाच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार करावा, ही uddhav thackeray यांची मागणी या दोन्ही पक्षांनी धुडकावून लावली आहे. ज्याचे आमदार जास्त निवडून येतील त्याचाच मुख्यमंत्री होईल हे sharad pawar यांनी स्पष्ट सांगितलंय. काँग्रेसने असे स्पष्ट शब्दात सुनावले नसले तरी आपल्या कृतीतून तसे संकेत दिलेत. त्यामुळे कोणत्या पक्षात काय हालचाली होत आहेत, भाजप कोणत्या पक्षाला सोडणार आणि कोणासोबत निवडणूक लढणार, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. इकडे महायुतीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांची शिवसेना यांचे भाजपशी उत्तम सूत जुळले, परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बाबतीत असे म्हणता येत नाही. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यापासून अजितदादा काहीसे सैरभैर झाल्यासारखे दिसत आहेत. कधी ते लढाईची भाषा करतात तर कधी विरक्ती आल्यासारखे बोलतात. नक्की काय करायचे याबाबत त्यांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला दिसतो. त्याच वेळेस मुख्यमंत्री शिंदे व त्यांच्या पक्षाला अजितदादांची अडचण होते की काय असे वाटावे अशा काही घटना घडल्या. त्यामुळे अजितदादा महायुतीत राहणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तर तसे बोलूनही दाखवले. भाजप आणि शिवसेना अजितदादांना वेगळे लढण्यास सांगणार आहेत असा दावा त्यांनी केला. म्हणजे एका बाजूला uddhav thackeray यांना महाविकास आघाडीत एकटं पाडण्याचा खेळ सुरू आहे, दुसरीकडे अजित पवार यांना महायुतीत कोपऱ्यात ढकलण्याचा किंवा अगदी महायुतीतून बाहेर काढण्याचा प्रयोग सुरू आहे असं वाटत होतं. लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी नागपूरला गेले असताना एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासहित शिवसेना भाजपचे सर्व आमदार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्य कार्यालयात गेले. तिथे त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या स्मृतीस्थळाला भेट दिली. परंतु नागपुरात असूनही अजितदादांनी तिथे जाणे टाळले. मुंबईत वर्षा बंगल्यावरील गणेशोत्सवाच्या देखाव्यातही लाडकी बहीण योजनेच्या बॅनरवर फक्त एकनाथ शिंदे होते. अजितदादांना कटाक्षाने टाळण्यात आले. जुन्नरला भाजप कार्यकर्त्यांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवले. पुण्यात भाजपच्या नेत्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर तोंडसुख घेतले. अशा अनेक छोट्या मोठ्या घटनांमधून राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी पडली असल्याचे चित्र निर्माण झाले होते. कदाचित त्यामुळेच असावे, परंतु केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे राष्ट्रीय नेते अमित शहा यांनी स्वतः येऊन हस्तक्षेप करण्याचा निर्णय घेतला. मुंबईत लालबागच्या राजाचे दर्शन घेण्याचे निमित्त करून शहा यांनी राजकीय चर्चा केल्या. त्यावेळी त्यांनी अजित पवार यांना चिंता करू नका, आम्ही तुम्हाला सोबत घेऊ असे अभय दिल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. रविवारी रात्री अमित शहा यांच्या उपस्थितीत महायुतीची एक महत्त्वपूर्ण बैठक सह्याद्री अतिथीगृहावर पार पडली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, यांसह प्रमुख नेते उपस्थित होते. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या या बैठकीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याचे बोलले जात आहे. विशेषतः लोकसभा निवडणुकीच्या काळातील चुका टाळा, विधानसभेच्या उमेदवारांची निवड करताना विनिंग मेरिट हाच निकष डोळ्यासमोर ठेवा, अशा सूचना शहा यांनी महायुतीच्या नेत्यांना दिले असं सांगितलं जात आहे. याशिवाय Vidhansabha निवडणुकीच्या काळात महायुतीमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर येऊ देऊ नका अशी सक्त ताकीदही शहा यांनी नेत्यांना दिली. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण लोकसभेचे निकाल लागल्यापासून महायुतीमधील फक्त वादच समोर आले आहेत. महायुतीतील तीन पक्षांच्या नेत्यांमध्ये एक वाक्यता क्वचितच दिसली. त्यासाठी मुख्यतः देवेंद्र फडणवीस हेच सर्वाधिक आणि निकाराचा प्रयत्न करताना दिसत आहेत. माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार Vidhansabha निवडणुकीच्या प्रचारासाठी कोणत्या भागात किती आणि कधी सभा घ्यायच्या याच्या नियोजनासाठी शहा यांनी महायुतीच्या नेत्यांशी चर्चा केली. तसेच Vidhansabha निवडणुकीसाठी त्यांनी भाजपच्या काही नेत्यांवर विशेष जबाबदारी सोपवली. महायुतीमधील धुसफूस चव्हाट्यावर आणू नका, जाहीरवाद टाळा, लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका टाळा, जिंकून येण्याची क्षमता असलेला योग्य उमेदवार निवडा, महायुतीच्या नेत्यांनी संयम ठेवावा, एकजूट दिसेल याची काळजी घ्या, राज्य सरकारने घेतलेले निर्णय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि भाजपाच्या ज्या आमदारांची कामगिरी समाधानकारक नाही त्या जागांबाबत योग्य निर्णय घ्या असा सल्लाही शहा यांनी दिल्याचे प्रसिद्ध झाले. ते खरेही असावे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपचा पराभव झालेला नाही, फक्त विरोधकांच्या खोट्या नरेटिव्हमुळे आमचे नुकसान झाले असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी सातत्याने केला. त्यावरही शहा यांनी भाष्य करत विरोधकांच्या फेक नरेटिव्हला उत्तर द्या असे सांगितल्याची चर्चा आहे. थोडक्यात म्हणजे Vidhansabha निवडणुकीसाठी शहा यांनी राज्यातील नेत्यांना रोडमॅप दिलाय, परंतु त्यातील खरा दिलासा अजित पवार यांनाच मिळालाय. Vidhansabha निवडणुकीत आम्ही तुम्हाला सोबत घेऊ असा शब्द त्यांनी अजित पवार यांना दिलाय. uddhav thackeray काही म्हणाले तरी दिलेला शब्द फिरवण्याबद्दल शहा यांची ख्याती नाही. ठाकरे यांनी 2019 मधील Vidhansabha निवडणूक निकालानंतर भाजपने शब्द फिरवण्याचा आरोप केला होता. मातोश्रीवरील बंद खोलीत झालेल्या चर्चेत शहा यांनी हा शब्द दिल्याचं त्यांनी सांगितलं, परंतु त्यावर विश्वास ठेवू शकू असा पुरावा ते कधीही देऊ शकले नाही. याउलट 2020 मध्ये बिहार Vidhansabha निवडणुकीत भाजपने 74 जागा मिळवल्या होत्या, तर नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दलाला 43 जागा मिळाल्या होत्या. भाजपला सर्वाधिक जागा मिळूनही तिथले मुख्यमंत्रीपद भाजपने नितीश कुमार यांना दिले. तेव्हा याच अमित शहा यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की नितीश कुमार यांना मुख्यमंत्री बनवण्याचं वचन आम्ही दिलं होतं आणि ते आम्ही पाळलं. uddhav thackeray यांनी केलेल्या आरोपाला भाजपने दिलेलं हे प्रत्युत्तर असल्याचं मानलं गेलं होतं. विशेष म्हणजे तेव्हा विधानसभेतील विरोधी पक्षनेते असलेले देवेंद्र फडणवीस हेच बिहार विधानसभेसाठी भाजपचे प्रभारी नेते होते. सांगायचा मुद्दा हा की आता अमित शहा यांनी शब्द दिला आहे तर तो पाळला जाईल याची शंका नाही. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार एकाकी ओझे झाल्यासारखे वाटत असले तरी भाजप अजून त्यांना लाडका भाऊ म्हणूनच पाहत आहे. यावर शिक्कामोर्तब झाला आहे. मुख्यमंत्री शिंदे यांचा तर प्रश्नच नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासूनच शिवसेना भाजपचा लाडका आणि एकनिष्ठ सहकारी पक्ष राहिलाय. त्यामुळे शिंदे हे आपोआपच भाजपचे लाडाचे भाऊ ठरतात. साधारण महिनाभरावर असलेल्या Vidhansabha निवडणुकीत भाजपा आपल्या या लाडक्या आणि लाडाच्या भावाला सोबत घेऊन चालणार हे आता नक्की झालंय. किंबहुना लाडक्या भावाला म्हणजे अजितदादांना सांभाळणार तसेच लाडाच्या भावाला म्हणजे शिंदेंना आपण जपणार हेच भाजपने स्पष्ट केलंय. आता खरी उत्सुकता आहे ती जागा वाटप कसे होते आणि शहा यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार महायुतीतील एकी कशी दिसून येणार याची. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.